तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही कमेंट टाकलेल्या एक दोन जणांनी की आज वेगाचा शेवट सर्जाचा गुलाल फिक्स आहे आणि आज मात्र मित्रांनो वेगाचा शेवट, मी पण म्हणलेलो आज नक्कीच वेगाचा शेवट सर्जा आजच्या मैदानामध्ये नक्कीच गुलालमध्ये राहणार. आणि फायनली आज मित्रांनो जीवाचा रान करून आज मित्रांनो पाहिला आणि त्यात मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच विठ्ठल नानांचं ड्रायव्हिंग होतं. खूप दिवसांनी आपल्या वेगाचा शेवट सर्जाच्या गाडीवर बसले आणि फायनली आज मात्र वेगाचा शेवट सर्जन दाखवून दिलं की विठ्ठल नाना गाडी वाचल्यावर मी काय करू शकतो. आणि आज मात्र खरंच जीवाचं रान करून मित्रांनो दोन्ही पण नंदी पाहिले. आपल्या वेगाचा शेवट सर्जाबरोबर नंदी होता ना, तो पण मित्रांनो अतिशय सुंदर पाहिला. आता तुम्ही खालचं व्हिडिओ बघितलं असेल काय गाडीला स्पीड लागले आणि तोंडाला निकाल घेणार म्हणजे घेणारच. तुम्हाला माहिती आहे वेगाचा शेवट उगाच म्हणत नाहीत आपल्या सर्जाला. आणि आज मात्र मित्रांनो तोंडाला निकाल घेतलाय आपल्या सर्जानी आणि काय स्पीड लागलेलं. आणि मित्रांनो विठ्ठलाचं ड्रायव्हिंग तुम्हाला माहिती आहेच. आणि मात्र आज मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा आजच्या मित्रांनो फलटण बरड मैदानामध्ये आज फायनलसाठी पात्र झाले. आज नक्कीच फायनलला पण मित्रांनो आपला वेगाचा शेवट सर्जा आज नक्कीच काहीतरी करणार, कारण की वेगाचा शेवट सर्जा आहे, तुम्हाला माहिती आहेच काय स्पीड आहे ती. आणि आज त्यांनी दाखवून दिले की विठ्ठलाना गाडी वाचल्यावर आपल्या वेगाचा शेवट सर्जाला काय स्पीड लागतं. आणि आज खरंच मित्रांनो चांगलं स्पीड लागलं आणि आज गाडी फायनलसाठी मित्रांनो पात्र झाली. आज नक्कीच बकासूर जे मित्रांनो आपल्या हार झाली बरं का, तर खूप वाईट वाटते, पण काही नाही मित्रांनो, सेमी क्रमांक 3 मध्ये आपल्या बकासूरची हार झाली, पण हार जीत असतेच तुम्हाला माहिती आहे. पुढच्या मैदानामध्ये पण आपला सर्वांचा लाडका बकासूर नक्कीच जोरदार मित्रांनो कमबॅक करेल, कारण की बकासूर तुम्हाला माहिती आहेच. पण आज मित्रांनो चांगली गाडी पाहिली आपल्या वेगाचा शेवट सर्जाची आणि आज मात्र आपल्या वेगाचा शेवट सर्जा आज मित्रांनो फलटण बरड मैदानामध्ये फायनलसाठी पात्र झालेला आहे. तर पुन्हा एकदा आपल्या मित्रांनो सर्जाला आणि त्याच्याबरोबर फाल नंदी त्याला खूप खूप शुभेच्छा आणि ड्रायव्हरला पण मित्रांनो खूप खूप शुभेच्छा. आपल्या विठ्ठलानाच ड्रायव्हिंग होते तुम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे विषयच नाही, टॉपचं ड्रायव्हिंग आपल्या विठ्ठलाच असतं. तर आजचं व्हिडिओ असतो मित्रांनो की आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आजच्या मैदानामध्ये मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेला आहे.